स्त्री खरं तर फक्त मादी म्हणून त्या स्त्रीकडे, बाईकडे, मुलीकडे बघण्याची, भोगदासी म्हणून तिचं स्त्रीत्व ओरबाडून घेण्याची पाशवी वृत्ती आज सगळीकडेच बळावलेली दिसतेय. त्याचंच एक उदाहरण उत्तर प्रदेशच्या वाराणसीमध्ये घडलंय. एक मुलगी आणि 23 जण. या 23 जणांनी 7 दिवस आळीपाळीनं त्या मुलीवरती अत्याचार केल्याची घटना वाराणसीमध्ये घडली आहे. या घटनेशी संबंधित FIR नुसार या प्रकरणातील आरोपींनी सुरुवातीला त्या पीडितेला नशेचे पदार्थ खाऊ घातले, त्यानंतर तिला शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जात तिच्यावरती अत्याचार केला. हे सगळं घडलंय 29 मार्च ते 4 एप्रिल दरम्यान. पुढे ज्यावेळी ती मुलगी तिच्या घरी परतली तेव्हा तिने तिच्या आईला घडला सगळा प्रकार सांगितला. त्यानंतर आईने पोलीस केस करत पोलिसांनी 23 जणांविरोधात FIR दाखल केला. यापैकी 11 जण अज्ञात आहेत. मीडिया रिपोर्टनुसार आतापर्यंत यातील 9 जणांना अटक करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये हुक्का बार चालवणारा अनमोल गुप्ता याचा सुद्धा समावेश आहे. गुप्ता हा या टोळीचा म्होरक्या असल्याचंही सांगण्यात येते. शिवाय तो सेक्स रॅकेट चालवण्याच्या आरोपाखाली या आधी सुद्धा तुरुंगात जाऊन आलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे? मोक्ष प्राप्तीसाठी लोक जिथं जातात त्या वाराणसीमध्ये 7 दिवसात त्या मुलीबरोबर नेमकं काय घडलं, सविस्तर पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. इंडिया टुडेच्या रोशन जयस्वाल यांनी दिलेल्या वृत्तानुसार पीडितेच्या कुटुंबानं पोलिसांकडे तक्रार दाखल केलेली आहे. लालपूर पांडेपूर पोलीस ठाण्यामध्ये दाखल केलेल्या तक्रारीमध्ये पीडितेच्या आईनं पोलिसांना सांगितलं की 29 मार्चला पीडिता तिच्या मैत्रिणी रियाच्या घरी तिला भेटण्यासाठी गेलेली होती. तिथून पीडिता घरी परत येत असताना वाटेत तिला राज विश्वकर्मा नावाचा एक तरुण भेटला. राज तिला त्याच्या कॅफेमध्ये घेऊन गेला. त्या कॅफेमध्ये राज नावाच्या त्या तरुणानं पीडितेवरती रात्रभर अत्याचार केला. दुसऱ्या दिवशी 30 मार्चला पीडितेची भेट समीर नावाच्या मुलाशी झाली, जो त्याच्या मित्रासोबत बाईकवरती आलेला होता. समीर आणि त्याचा मित्र तिला त्या ठिकाणाहून हायवेवर घेऊन गेले. बाईकवरती जात असताना त्या दोघांनी सुद्धा पीडितेवरती बाईकवरतीच अत्याचार केला आणि नंतर तिला नाडेसर जवळ सोडून दिला. पुढे 31 तारखेला आयुष नावाचा एक तरुण त्याच्या 5 मित्रांबरोबर पीडितेला गाठतो. ते सगळे मिळून त्या पीडितेला सेक्स रॅकेट चालवणाऱ्या अनमोलच्या कॅफेमध्ये घेऊन जातात. तिथे गेल्यावर तिला ड्रग्जयुक्त पदार्थ पाजले जातात, ज्यामुळे तिला चक्कर येते. याचाच फायदा घेत त्या सर्वांनी एकामागून एक पीडितेवरती अत्याचार केलेला आहे. यात त्या पीडितेने जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, आरडाओरडा सुद्धा केला, पण तिचा आवाज कोणापर्यंत पोहोचलाच नाही. पुढे या घडल्या गोष्टीबद्दल कोणाला सांगायचं नाही अशी धमकी सुद्धा तिला देण्यात आलेली होती. तिथून कशीबशी ती बाहेर पडली, पण 1 एप्रिलला तिच्या मागावर असलेल्या साजिद नावाच्या एका तरुणानं त्याच्या दुसऱ्या मित्राबरोबर त्या पीडितेला रस्त्यात गाठलं. तिथून त्यांनी तिला एका हॉटेलमध्ये नेलं.
त्या हॉटेलमध्ये आधीच तयारीत असलेल्या आणखी 2 ते 3 जणांनी त्या पीडितेवरती तिथे सुद्धा अत्याचार केला. यानंतर इम्रान नावाच्या तरुणानं पीडितेला त्याच्या दुचाकीवरून दुसऱ्या हॉटेलमध्ये नेलं, जिथे तिला दारू पाजली आणि तिच्यावरती अतिप्रसंग केला गेला. त्यानंतर 2 एप्रिलला पीडितेला राज खान नावाचा एक तरुण भेटला. तो तिला त्याच्या घराच्या टेरेसवर घेऊन गेला. तिथे राज खानने चाऊमिनमध्ये मादक पदार्थ मिसळलं आणि ते पीडितेला खाऊ घातलं, ज्यामुळे तिची शुद्ध हरवली आणि तिच्यावरती राज खाननं गैरवर्तन केलं. पुढे काम झाल्यावर राज खाननं तिला 80 घाटावरती सोडून दिलं. जेव्हा तिला राज खाननं त्या घाटात सोडलं तेव्हा ती नशेमध्ये होती. याच अवस्थेत ती तिच्या मैत्रिणीच्या घरी जाऊन झोपी गेली. दारूचा प्रभाव कमी झाल्यावर संध्याकाळी घरी जाण्यासाठी म्हणून ती मैत्रिणीच्या घराबाहेर पडते तेव्हा दानिश नावाच्या एका तरुणानं तिला त्याच्या एका मित्राच्या रूमवरती नेलं. तिथेही काही तरुण आधीच तयारीत होते. यात सोहेल, शोएब आणि इतरांनी पीडितेला जबरदस्तीनं दारू पाजली आणि तिच्यावरती एकामागून एक अत्याचार केला. यानंतर त्यांनी त्या पीडितेला चौका घाटजवळ दारूच्या नशेत सोडून दिलं, जिथून ती कशीबशी 4 एप्रिलला तिच्या घरी परतली आणि तिनं घरच्यांना सगळा प्रकार सांगितला. यात महत्त्वाचं म्हणजे ज्या 7 दिवसात त्या पीडितेसोबत गैरकृत्य करण्यात आलेलं होतं त्यावेळी आरोपींनी तरुणीचे फोटो आणि व्हिडिओ काढल्याचं सुद्धा म्हटलं जातंय, जे व्हायरल करण्याच्या धमकीने ते तिच्यावरती अतिप्रसंग करतच राहिले असा आरोप पीडितेने केलेला आहे. वय वर्ष 18 असलेली ही पीडिता अभ्यासासोबतच एका हॉटेलमधील स्पा सेंटरमध्ये पार्ट टाइम जॉब करायची. त्या दरम्यान ती मध्ये आधी एखाद 2 दिवस शहराबाहेर सुद्धा असायची आणि म्हणूनच सुरुवातीला 2 दिवस आई वडिलांनी तिची शोधाशोध केली नाही, पण जेव्हा तिचा फोन सुद्धा बंद लागला तेव्हा मात्र घरचे घाबरले आणि त्यांनी तिचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण ती काही सापडत नव्हती. शेवटी ती घरी आल्यानंतर त्यांच्या हा सगळा प्रकार लक्षात आला. आता मात्र पीडितेच्या आईनं पोलिसांना तिच्या मुलीला न्याय मिळवून देण्याची आणि सर्व दोषींवरती कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सध्या या प्रकरणामध्ये वरुण झोनचे डीसीपी चंद्रकांत मीणा यांनी एक निवेदन दिलेलं आहे. ते म्हणतात की ही घटना 29 मार्च ते 4 एप्रिल दरम्यानची आहे. पीडितेचं म्हणणं आहे की ती 29 मार्चला स्वतःच्या मर्जीनं तिच्या मैत्रिणीकडे गेलेली होती. 4 एप्रिलला पीडितेच्या कुटुंबानं लालपूर पांडेपूर पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता व्यक्तीची तक्रार दाखल केली. त्याच दिवशी लालपूर पांडेपूर पोलीस ठाण्यानं पीडितेला सुखरूप बाहेर काढलं. सुरुवातीला पीडितेने किंवा तिच्या कुटुंबाने अत्याचार झाल्याची कोणतीच तक्रार दाखल केलेली नव्हती. मात्र 6 एप्रिलला पीडिता आणि तिच्या कुटुंबियांनी सामूहिक अत्याचाराबद्दल तक्रार दाखल केली. यात आता पीडितेच्या आईच्या तक्रारीवरून आणि पीडितेच्या जबाबाच्या आधारावरती 23 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यातल्या 10 ते 12 जणांना ताब्यात सुद्धा घेतलेलं असून त्यांची चौकशी सुरू आहे. सोबतच पीडितेची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे. पुराव्यांसाठी आणि इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी आता सीसीटीव्ही सुद्धा तपासले जात आहेत असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. एका रिपोर्टनुसार अटक करण्यात आलेल्या बहुतेक आरोपींचं वय हे 19 ते 21 वर्षांच्या दरम्यानचं आहे. यात 20 वर्षांचा राज विश्वकर्मा, 20 वर्षांचा आयुष धुसिया, 19 वर्षाचा साजिद, 19 वर्षांचा सुहेल, 19 वर्षांचा दानिश, 20 वर्षांचा इम्रान, 19 वर्षांचा शब्बीर आलम, 21 वर्षांचा सोहेल खान आणि 28 वर्षांचा अनमोल गुप्ता यांचा समावेश आहे. दुसरीकडे पीडितेच्या घरच्यांनी पोलिसांवर सुद्धा प्रश्न उपस्थित केलेले आहेत. पीडितेच्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे 3 एप्रिलला त्यांची मुलगी घरी आली नव्हती म्हणून त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये अर्ज दिलेला होता. दुसऱ्या दिवशी पोलिसांनी हरवलेल्या व्यक्तीचा अहवाल नोंदवला आणि मुलगी सापडल्याचं दाखवलं. वडिलांनी सांगितलं की जेव्हा पोलिसांनी मुलीला घरी आणलं आणि सोडलं तेव्हा ती दारूच्या नशेमध्ये होती. तिची प्रकृती सुद्धा खालावलेली होती, पण पोलिसांनी तिची वैद्यकीय तपासणी केली नाही. शिवाय 6 एप्रिलला जेव्हा पीडितेच्या घरचे पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवण्यासाठी गेलेले होते तेव्हा सुद्धा पोलिसांनी कोणताही गुन्हा नोंदवला नाही. उलट पोलीस काहीतरी काम काढून तिथून निघून गेले. पुढे दिवसभर वाट पाहिल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनांनंतर या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आल्याचं मुलीच्या वडिलांनी सांगितलेलं आहे. सध्या तरी Varanasiमध्ये पोलिसांचा अधिकचा तपास सुरू आहे. तपासाअंती या मुलांनी त्या मुलीला 7 दिवस नेमकं कुठे कुठे ठेवलेलं होतं, मुलगी घरातून कशी गायब झाली, नेमक्या किती लोकांनी तिच्यावरती अत्याचार केलाय, हे सगळं काही समोर येईलच. पण Varanasi सारख्या शहरामध्ये, ज्या शहराला देवभूमी म्हणून पाहिलं जातं, जिथे लोक पाप धुवायला येतात, मोक्षप्राप्तीची आस ठेवतात, त्याच Varanasiमध्ये म्हणजे देवाच्या दारात एका तरुणीसोबत अशी घटना घडावी हे समाज म्हणून प्रशासन आणि तिथल्या सरकारचं केवढं मोठं अपयश आहे. त्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.